आज आपण अशा वास्तवावर बोलणार आहोत ज्याला नजरेआड करणं म्हणजे आपल्या संस्कृतीचं आणि आपल्या भविष्यातील पिढ्यांचं नुकसानच ठरणार आहे. nashik एकेकाळचं श्री प्रभू श्रीरामांनी वास्तव्य केलेलं मंदिरांचं शहर, पण ते आता वाईन कॅपिटलच्या झगमगाटात हरवलंय. पण आता ते इथेच थांबलेलं नाही, तर आता nashik फक्त मद्याचं नव्हे तर ड्रग्ज कॅपिटल बनू लागलंय. काय आहे हा गंभीर प्रकार, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. कधी स्त्री म्हणजे सक्षमता, संयम आणि विवेकाचा आदर्श मानला जायचा, पण आज nashikमध्ये रात्रीच्या पार्टींमध्ये, रस्त्यांवर, पबमध्ये काही तरुणी मद्यधुंद अवस्थेत अश्लील वर्तन करताना दिसतात, पोलिसांना झिडकारत असतात. ही केवळ व्यक्तिगत अधपतनाची नाही तर समाजाच्या विचारांची घसरण दर्शवणारी परिस्थिती आहे. स्वातंत्र्य मिळालं, शिक्षण मिळालं, आर्थिक स्वावलंबन मिळालं, पण जर ते व्यसनाच्या गटारात संपत असेल तर ही विकासाची किंमत फारच भयावह आहे. हे आता काही अपवाद उरलेलं नाही, तर नॉर्मल मानलं जाऊ लागलेलं आहे. सोशल मीडियावर अशा व्हिडिओंचा, हसण्याचा, जोक्स बनवण्याचा साजरा होत असताना खऱ्या समस्यांकडे दुर्लक्ष होत आहे. वाइन कॅपिटल हे बिरुद ज्या शहराला लावलं गेलं त्याच शहरात आता संस्कृती, शिस्त आणि मूल्य नामशेष होऊ लागले. एकेकाळी त्र्यंबकेश्वर, कपालेश्वर, सप्तशृंगी, गोदावरी तीरावर असलेलं काळाराम मंदिर, सीतामाईंची गुंफा ही ओळख असलेलं nashik आता सुला फेस्टमुळे ओळखलं जाते. सुला फेस्ट, संगीत, पार्टी, ग्लॅमर यामध्ये मदिरा हा आता फॅशनचा भाग झालाय. वर्षातून दोन दिवस nashikमध्ये लाखोंचा जनसागर उसळतो, पण त्यात संस्कृती कुठेच दिसत नाही. मद्यधुंद वातावरण, अश्लील वेशभूषा, पोलीस बंदोबस्त असूनही समाजविघातक वर्तन हीच आहे का आपल्या शहराची ओळख? या फेस्टमध्ये व्यसनमुक्तीवर एकही चर्चा होते का? कधी नो ड्रग्ज नो अल्कोहोल सारखी जनजागृती होते का? नाही, कारण इथे व्यसनालाच कला बनवलं जातं आणि धक्कादायक म्हणजे यालाच प्रशासनाची अप्रत्यक्ष मान्यता मिळते. जिल्हाधिकारी स्वतः वाईन फेस्टिवल सुरू करण्याची घोषणा करतात. ज्या जिल्ह्यात अजूनही पाणी टंचाई आहे, आरोग्य सुविधांचा अभाव आहे, बेरोजगारी आहे, तिथे फेस्ट सुरू करायची, हे सामाजिक संवेदनशून्यतेचं सर्वोच्च उदाहरण नाही का? वाईन टुरिझममुळे काही लोकांचं उत्पन्न वाढलं असेल, पण समाजाचं काय? व्यसनाच्या आहारी गेलेली तरुणाई, मोडलेली कुटुंब आणि वाढती असुरक्षितता याचं उत्तर कोण देणार? आज जगभरातले लोक अध्यात्म आणि शांतीच्या शोधात भारतात येतात, आपण मात्र त्याच अध्यात्माला मागे सारून दारूच्या बाटल्यात प्रगती शोधतोय. मंदिरं आउटडेटेड आणि वाईन हाय क्लास ही ज्या समाजाची समजूत झाली तो अधपतनापासून बिलकुलच दूर नाही, कारण वाईन ही सुरुवात असते. आज nashikमध्ये पार्टी करणारी तरुणाई मद्याशिवाय पार्ट्या करत नाहीत. चारचाकीत, हॉटेलात, फ्लॅट्समध्ये रात्रीच्या पार्ट्यांमध्ये फक्त दारू नाही तर गांजा, मेफेड्रॉन, एम डी आणि इतर drugs देखील सर्रासपणे घेतलं जातं. शाळा, कॉलेज परिसर, उद्याने, सार्वजनिक जागा सगळीकडे या ड्रग्जचा प्रसार सुरू झालाय, कारण कुणी रोखत नाही, पोलिसांची नजर पुरेशी नाही आणि समाज सॉफ्ट टार्गेट बनलाय. आणि यामागे उभा आहे एक घातक ड्रग्ज रॅकेट. ललित पाटील drugs तस्कर, हा nashikचा. पुणे पोलिसांनी मेफेड्रॉनसह त्याला अटक केली. दोन कोटींचं drugs पकडलं आणि आरोप झाले की नाही लोकप्रतिनिधी त्याच्याशी संबंधित आहेत. पण नंतर काय झालं? सगळं शांत झालं. आरोप करणारे गप्प झाले. का? काही बड्या राजकारण्यांची थेट ड्रग माफियांशी पार्टनरशिप असल्याने ते आपल्या पदाचा वापर करून व्यापार वाढवत आहेत. राजकारण्यांमुळे पोलिसांचे लागेबांधे अधिक घट्ट होतात. ज्या व्यवस्थेतील पोलीस कैद्यांसोबत पार्ट्या सोडतात त्यांच्याकडून कायदा आणि सुव्यवस्थेची अपेक्षा कशी करणार? प्रश्न वाईन फेस्टचा नाही, तो तर केवळ निमित्त आहे. प्रश्न आहे आपल्या nashikसारख्या पवित्र शहराला कोणत्या मार्गावर नेत आहोत? वाईन कॅपिटलचा अभिमान बाळगणारे काय खरंच जाणतात की पुढचा टप्पा ड्रग कॅपिटल असतो? फक्त महसूल वाढवणं पुरेसं नाही, तर समाज टिकवणं हे अधिक महत्त्वाचं आहे. ड्रग्ज माफियांना साथ देणाऱ्या राजकारण्यांनी संकुचितदृष्ट्या का होईना पण आपल्या मुलाबाळांचा, नातवंडांच्या भविष्याचा कधीतरी विचार करावा. पोलीस यंत्रणेनं केवळ कारवाई करून थांबू नये, तर पुनर्वसन केंद्र, समुपदेशन सुविधा अशा उपाययोजना राबवाव्यात. नाहीतर उद्या हे शहर नकाशावर वाइन कॅपिटल म्हणून नव्हे तर ड्रग्ज कॅपिटल म्हणून इतिहासात नोंदवलं जाईल. मंदिर ते मदिरा आणि आता drugs, हा प्रवास nashikचा नाही, आपल्या सगळ्यांच्या भविष्याचा आहे. आता वेळ आली झिंग उतरवून जागा होण्याची. आपण काय निवडणार? हजारो वर्षांची संस्कृती की काही बाटल्याचा चमकदार भ्रम? समाज नक्की चाललाय कुठे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.